नमस्कार मित्रांनो मित्रांनो आपल्या नावाचे पहिले अक्षर केवळ एक ओळखीचा भाग नसतो, तर त्यामागे एक गूढ अर्थ, एक विशिष्ट ऊर्जा आणि एक अदृश्य प्रभाव असतो. नावाच्या सुरुवातीच्या अक्षरावरून आपला स्वभाव, आवडीनिवडी आणि जीवनाची दिशा ठरू शकते असे मानले जाते. ज्योतिषशास्त्र आणि अंकशास्त्रानुसार प्रत्येक अक्षराचा एक ठराविक कंपन, व्हायब्रेशन असतो, जो आपल्या व्यक्तिमत्वावर परिणाम करतो. या ज्ञानाच्या आधारे आपण आपल्या शुभ अंक, शुभ रंग, शुभ दिवस आणि शुभ रत्न यांची माहिती घेऊन जीवन अधिक सकारात्मक आणि यशस्वी बनवू शकतो. चला तर मग जाणून घेऊया तुमच्या नावाच्या पहिल्या अक्षराचे रहस्य. अक्षर अ. अ अक्षर असलेले लोक स्वभावतः आत्मविश्वासी आणि नेतृत्व गुणांनी युक्त असतात. त्यांना जीवनात पुढे जाण्याची आणि मोठे काहीतरी साध्य करण्याची तीव्र इच्छा असते. त्यांचा शुभ अंक एक असून त्यांच्यासाठी लाल, केशरी आणि सोनेरी हे रंग शुभ मानले जातात. रविवारी सुरू केलेले कार्य त्यांच्यासाठी यशस्वी ठरते, कारण त्यांचा कारक ग्रह सूर्य आहे. जीवनात मोठे यश मिळवण्यासाठी त्यांना माणिक रत्न धारण करणे फायदेशीर ठरते. ते जिद्दी, कष्टाळू आणि प्रेरणादायी व्यक्तिमत्वाचे असतात. अक्षर बी. बी अक्षराची माणसे भावनिक आणि संवेदनशील स्वभावाची असतात. त्यांना प्रेम आणि माणुसकीचे मोठे महत्त्व असते. त्यांचा शुभ अंक दोन असून पांढरा आणि हलका निळा हे त्यांच्यासाठी शुभ रंग आहेत. सोमवार हा त्यांचा शुभ दिवस आहे आणि चंद्र हा त्यांचा कारक ग्रह असल्यामुळे ते हळवे आणि सौंदर्यदृष्टी असलेले असतात. मोती हे त्यांचे भाग्यवर्धक रत्न आहे, जे त्यांना स्थिरता आणि मानसिक शांतता प्रदान करते. ते सहनशील, प्रेमळ आणि शांत स्वभावाचे असतात. अक्षर सी. सी अक्षराची माणसे अत्यंत आनंदी आणि सकारात्मक ऊर्जा असलेली असतात. त्यांचा शुभ अंक तीन असून पिवळा आणि केशरी हे शुभ रंग आहेत. गुरुवार हा त्यांचा शुभ दिवस आहे, कारण त्यांचा कारक ग्रह गुरु आहे. पिवळा पुष्पराज हे त्यांचे शुभ रत्न असून ते त्यांच्या बुद्धिमत्तेला अधिक तीव्र बनवते. हे लोक बोलके, समाजप्रिय आणि सृजनशील असतात. शिक्षण, मार्गदर्शन आणि अध्यापन क्षेत्रात त्यांची मोठी प्रगती होते. अक्षर डी. डी अक्षर असलेल्या व्यक्ती अत्यंत मेहनती आणि जबाबदार स्वभावाच्या असतात.
त्यांचा शुभ अंक चार असून निळा आणि राखाडी रंग त्यांच्यासाठी लाभदायक असतो. त्यांचा शुभ दिवस शनिवार आहे आणि राहू हा त्यांचा कारक ग्रह आहे. गोमेध हे त्यांचे शुभ रत्न असून ते त्यांना संकटांपासून संरक्षण देते. या लोकांना कठोर परिश्रमाच्या आधारावरच यश मिळते. ते शिस्तप्रिय, स्थिर आणि अत्यंत ठाम विचारांचे असतात. अक्षर ई. ई अक्षर असलेले लोक वेगवान विचार करणारे, चपळ आणि उत्साही असतात. त्यांचा शुभ अंक पाच असून हिरवा रंग त्यांच्यासाठी विशेष लाभदायक आहे. बुधवारी सुरू केलेले कार्य त्यांच्यासाठी यशस्वी ठरते, कारण बुध हा त्यांचा कारक ग्रह आहे. पाचू हे त्यांचे भाग्यवर्धक रत्न आहे, जे त्यांना आत्मविश्वास आणि बौद्धिक ताकद देते. हे लोक व्यावसायिकदृष्ट्या कुशाग्र असून त्यांना नवीन संधी शोधण्यात गती असते. अक्षर एफ. एफ अक्षराची माणसे गंभीर, जबाबदार आणि परिश्रमशील असतात. त्यांचा शुभ अंक आठ असून काळा आणि गडद निळा हे त्यांच्यासाठी शुभ रंग आहे. शनिवारी सुरू केलेले काम त्यांना यश देते, कारण त्यांचा कारक ग्रह शनी आहे. नीलम हे त्यांचे भाग्यवर्धक रत्न आहे, जे त्यांना स्थिरता आणि यश प्रदान करते. हे लोक शिस्तप्रिय आणि नियम पाळणारे असतात, त्यामुळे त्यांची गणना नेहमी जबाबदार व्यक्तींमध्ये होते. अक्षर जी. जी अक्षर असलेल्या लोकांना धार्मिकता आणि ज्ञानाची आवड असते. त्यांचा शुभ अंक तीन असून पिवळा आणि केशरी हे त्यांच्यासाठी शुभ रंग आहेत. गुरुवार हा त्यांचा शुभ दिवस आहे आणि गुरु हा त्यांचा कारक ग्रह आहे. पिवळा पुष्पराज हे त्यांचे शुभ रत्न आहे, जे त्यांना भरभराट आणि आनंद देते. हे लोक इतरांना मदत करणारे आणि मार्गदर्शक असतात. अक्षर एच. एच अक्षर असलेल्या व्यक्ती धाडसी, हुशार आणि परिवर्तनशील असतात. त्यांचा शुभ अंक पाच असून हिरवा रंग त्यांच्यासाठी शुभ आहे. बुधवारी सुरू केलेले काम त्यांना यश देते, कारण बुध हा त्यांचा कारक ग्रह आहे. पाचू हे त्यांचे भाग्यवर्धक रत्न आहे, जे त्यांना सकारात्मक ऊर्जा आणि प्रगती प्रदान करते. अक्षर I. I अक्षर असलेले लोक आत्मनिर्भर, मेहनती आणि उत्साही असतात. त्यांचा शुभ अंक एक असून लाल आणि केशरी रंग त्यांच्यासाठी शुभ आहेत. रविवारी केलेले कार्य त्यांच्यासाठी यशस्वी ठरते, कारण त्यांचा कारक ग्रह सूर्य आहे. माणिक हे त्यांचे भाग्यवर्धक रत्न आहे, जे त्यांना नेतृत्वगुण आणि आत्मविश्वास प्रदान करते. अक्षर जे.
जे अक्षर असलेले लोक महत्वाकांक्षी आणि प्रभावशाली असतात. त्यांचा शुभ अंक एक असून सोनेरी आणि लाल रंग त्यांच्यासाठी शुभ आहेत. रविवारी सुरू केलेले काम त्यांना मोठे यश देते. माणिक हे त्यांचे शुभ रत्न आहे, जे त्यांना ऊर्जावान आणि प्रेरणादायी बनवते. अक्षर के. के अक्षर असलेले लोक प्रेमळ, सहनशील आणि हळवे असतात. त्यांचा शुभ अंक दोन असून पांढरा आणि हलका निळा रंग त्यांच्यासाठी शुभ आहे. सोमवार हा त्यांचा शुभ दिवस आहे आणि चंद्र हा त्यांचा कारक ग्रह आहे. मोती हे त्यांचे भाग्यवर्धक रत्न आहे, जे त्यांना शांतता आणि स्थैर्य प्रदान करते. अक्षर एल. एल अक्षर असलेले लोक ज्ञानी, सृजनशील आणि परोपकारी असतात. त्यांचा शुभ अंक तीन असून पिवळा रंग त्यांच्यासाठी लाभदायक आहे. गुरुवार हा त्यांचा शुभ दिवस आहे आणि पिवळा पुष्पराज हे त्यांचे शुभ रत्न आहे. अक्षर एम. एम अक्षर असलेले लोक शिस्तबद्ध, परिश्रमशील आणि व्यावहारिक असतात. त्यांचा शुभ अंक चार असून निळा आणि राखाडी हे शुभ रंग आहेत. शनिवारी केलेले कार्य त्यांना मोठे यश देते. अक्षर एन. एन अक्षर असलेले लोक बुद्धिमान, कुशाग्र आणि चतुर असतात. त्यांचा शुभ अंक पाच असून हिरवा रंग त्यांच्यासाठी लाभदायक आहे. बुध हा त्यांचा कारक ग्रह आहे आणि पाचू हे त्यांचे शुभ रत्न आहे. अक्षर ओ. ओ अक्षर असलेले लोक अंतर्मुख, गूढशास्त्र जाणणारे आणि अत्यंत विचारशील असतात. त्यांचा शुभ अंक सात असून जांभळा आणि राखाडी हे रंग त्यांच्यासाठी शुभ मानले जातात. सोमवार हा त्यांचा शुभ दिवस आहे, कारण त्यांचा कारक ग्रह केतू आहे. नेपाळी मांडी हे त्यांचे भाग्यवर्धक रत्न आहे, जे त्यांना आध्यात्मिक शक्ती आणि अंतर्ज्ञान वाढवण्यासाठी मदत करते. हे लोक सहसा गूढ विषयांमध्ये रस घेतात आणि त्यांच्या अंतर्ज्ञानाच्या आधारे मोठे निर्णय घेतात. अक्षर पी. पी अक्षर असलेले लोक कर्तव्यदक्ष, मेहनती आणि जबाबदार असतात. त्यांचा शुभ अंक आठ असून काळा आणि गडद निळा हे शुभ रंग आहेत. शनिवारी सुरू केलेले काम त्यांच्यासाठी अत्यंत लाभदायक ठरते, कारण शनी हा त्यांचा कारक ग्रह आहे. नीलम हे त्यांचे शुभ रत्न असून ते त्यांना स्थैर्य आणि निर्णय क्षमतेसाठी मदत करते. हे लोक शिस्तप्रिय, परिश्रमशील आणि सहनशील असतात. अक्षर क्यू. क्यू अक्षर असलेल्या लोकांमध्ये नेतृत्वगुण असतात आणि ते धाडसी स्वभावाचे असतात.
त्यांचा शुभ अंक एक असून लाल आणि सोनेरी हे शुभ रंग आहेत. रविवारी सुरू केलेले कार्य त्यांच्यासाठी यशस्वी ठरते, कारण सूर्य हा त्यांचा कारक ग्रह आहे. माणिक हे त्यांचे शुभ रत्न आहे, जे त्यांना प्रेरणा आणि ऊर्जा प्रदान करते. हे लोक धाडसी, आत्मविश्वासी आणि प्रभावशाली असतात. अक्षर आर. आर अक्षर असलेले लोक संयमी, प्रेमळ आणि संवेदनशील असतात. त्यांचा शुभ अंक दोन असून पांढरा आणि हलका निळा रंग त्यांच्यासाठी शुभ आहे. सोमवार हा त्यांचा शुभ दिवस असून चंद्र हा त्यांचा कारक ग्रह आहे. मोती हे त्यांचे भाग्यवर्धक रत्न आहे, जे त्यांना मानसिक शांती आणि स्थिरता प्रदान करते. हे लोक भावनात्मकदृष्ट्या समंजस आणि प्रेमळ असतात. अक्षर एस. एस अक्षर असलेले लोक अत्यंत प्रेरणादायी, उत्साही आणि सामाजिक असतात. त्यांचा शुभ अंक तीन असून पिवळा आणि केशरी हे रंग त्यांच्यासाठी शुभ आहेत. गुरुवार हा त्यांचा शुभ दिवस आहे, कारण गुरु हा त्यांचा कारक ग्रह आहे. पिवळा पुष्पराज हे त्यांचे भाग्यवर्धक रत्न आहे, जे त्यांना सकारात्मक ऊर्जा आणि आनंद देते. हे लोक आपल्या बोलक्या स्वभावामुळे प्रसिद्ध असतात आणि त्यांच्यात उत्तम नेतृत्वगुण असतात. अक्षर टी. टी अक्षर असलेले लोक शिस्तप्रिय, ठाम आणि कष्टाळू असतात. त्यांचा शुभ अंक चार असून निळा आणि राखाडी हे शुभ रंग आहेत. शनिवारी सुरू केलेले कार्य त्यांच्यासाठी अत्यंत फायदेशीर ठरते, कारण राहू हा त्यांचा कारक ग्रह आहे. गोमेध हे त्यांचे शुभ रत्न आहे, जे त्यांना जीवनातील अडचणींवर मात करण्यासाठी मदत करते. हे लोक अत्यंत स्थिर आणि परिश्रमशील असतात. अक्षर U, V, W. U, V आणि डब्ल्यू अक्षर असलेल्या लोकांमध्ये सौंदर्यदृष्टी, कलात्मकता आणि आनंदी स्वभाव असतो. त्यांचा शुभ अंक सहा असून गुलाबी आणि पांढरा हे शुभ रंग आहेत. शुक्र हा त्यांचा कारक ग्रह आहे, त्यामुळे ते प्रेमळ आणि आकर्षक व्यक्तिमत्व असलेले असतात. शुक्रवार हा त्यांचा शुभ दिवस आहे आणि हिरा हे त्यांचे भाग्यवर्धक रत्न आहे, जे त्यांना ऐश्वर्य आणि आनंद देते. हे लोक फॅशन, अभिनय आणि कला क्षेत्रात मोठे यश मिळवतात. अक्षर X, Y, J. X, Y आणि जेड अक्षर असलेले लोक तत्वज्ञ, गूढशास्त्रात रस घेणारे आणि संशोधनात्मक विचार करणारे असतात.
त्यांचा शुभ अंक सात असून जांभळा आणि राखाडी हे शुभ रंग आहेत. सोमवार हा त्यांचा शुभ दिवस आहे आणि केतू हा त्यांचा कारक ग्रह आहे. नेपाळी मांडी हे त्यांचे शुभ रत्न आहे, जे त्यांना आत्मपरीक्षण आणि आध्यात्मिक विकासासाठी मदत करते. हे लोक सहसा गूढ आणि गहन विचार करणारे असतात. आपले नाव आणि त्याचे पहिले अक्षर आपल्या जीवनावर मोठा प्रभाव टाकते. प्रत्येक अक्षरामध्ये एक विशिष्ट ऊर्जा असते, जी आपले गुण, आवडी आणि भविष्याच्या शक्यता दर्शवते. या माहितीच्या आधारे आपण आपल्या आयुष्यात योग्य निर्णय घेऊ शकतो आणि सकारात्मक बदल घडवू शकतो. मात्र यशस्वी होण्यासाठी केवळ शुभ अंक, रंग किंवा रत्न यांवर अवलंबून राहणे पुरेसे नाही. आपली मेहनत, समर्पण आणि सकारात्मक दृष्टिकोनच खऱ्या यशाची गुरुकिल्ली आहे. त्यामुळे आपल्या नावाच्या अक्षराच्या गुणधर्मांना समजून घेत त्यांचा योग्य उपयोग करून जीवन अधिक आनंदी आणि यशस्वी बनवूया. तर मित्रांनो, आजसाठी एवढेच. आम्हाला आशा आहे की आम्ही दिलेली माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तेव्हा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. ओम श्री स्वामी समर्थ.